कोल्हापूर येथील ताराबाई पार्क परिसरात असलेल्या हॉटेल वुडलँडमध्ये मंगळवारी दिनांक 11 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्या शिरल्याने एकच खळबळ उडाली. त्याने पोलीस, वनकर्मचारी, हॉटेल व बंगल्याच्या उद्यानातील कर्मचाऱ्यांसह चौघांवर हल्ला केलाय. बग्यांची गर्दी आणि आरडाओरडीमुळे बिबट्या बिथरला आणि महावितरणाच्या आवारातील ड्रेनेजच्या बंद टाकीत उघड्या दरवाजातून आत घुसला. 3 तासांच्या थरारानंतर बिबट्याला ट्रँक्विलायझर गनने इंजेक्शन देऊन जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. त्याला वन्यजीव उपचार केंद्रात निरीक्षणाखाली ठेवले आहे. बग्यांची गर्दी आवरताना मात्र पोलिसांना नाकी नऊ आलं. बिबट्याला पकडण्याच्या मोहिमेत अडथळा आल्याने पोलिसांनी लाठीमार केला. बिबट्याच्या हल्ल्यात शाहूपूरचे पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा बळवंत पाटील, 47 वर्ष, राहणार फुलेवाडी, कोल्हापूर, बाग कर्मचारी तुकाराम सिद्धू खोंदल, 44 वर्ष, राहणार भोसले पार्क, कदमवाडी, कोल्हापूर, बंगल्यातील बाग कर्मचारी बाळू अंबाजी हुंबे, 65 वर्ष, राहणार भोसले पार्क, कदमवाडी आणि वनकर्मचारी ओंकार काटकर, 23 वर्ष, राहणार पंचगंगा तालमीजवळ, कोल्हापूर हे जखमी झालेत. यातील खोंदल यांना जास्त दुखापत झाली. वुडलँड हॉटेल भागात बिबट्या सर्वप्रथम दिसला. 10 ते 15 फुटांच्या भिंती सहज ओलांडत बिबट्याने वुडलँड हॉटेल परिसरात घुसला. मंगळवारी दुपारी विवेकानंद कॉलेजच्या समोरील गायत्री अपार्टमेंटच्या बोळातून एका बंगल्याच्या आवारातून हा बिबट्या या परिसरात शिरला. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या निकम यांच्या बंगल्याच्या आवारात आधी त्याने हल्ला केला. त्यानंतर त्याने हॉटेलच्या गार्डनमध्ये उडी घेतली. यावेळी तेथे काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांवर त्याने झेप घेतली. दडून बसण्याचा प्रयत्न करत असताना त्याने हॉटेल परिसरातील 2 कर्मचाऱ्यांच्या अंगावर गेला. यावेळी वन्यजीव विभागातील जलदगती पथकाचा कर्मचारी ओंकार काटकर पुढे गेल्यावर त्याच्या अंगावर त्याने झेप घेतली. त्यात तो जखमी झाला. यानंतर बराच काळ बिबट्या कोठे गेला याचा शोध सुरू होता. ड्रोनचा वापर करून बिबट्या महावितरण कार्यालयाच्या आवारातील सिव्हिल उपविभागाच्या मागील बाजूस एका उघड्या चेंबरमध्ये घाबरून लपल्याचे आढळून आले. बिबट्या महावितरणाच्या कार्यालयाच्या आवारात असलेल्या ड्रेनेजच्या चेंबरमध्ये घुसल्यामुळे बिबट्या आतच लपून बसला होता. चेंबरच्या एका बाजूला प्लायवूड टाकून ते बंद केले आणि दुसऱ्या बाजूला जाळी लावली. बिबट्याने हल्ल्याच्या तयारीत उसळी मारून जाळीच्या बाजूने बाहेर पडण्याचा प्रयत्न करताच कर्मचाऱ्यांनी त्याला दाबून धरले आणि जाळीत अडकवले. वनविभागाच्या रेस्क्यू पथकातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष वाळवेकर यांनी गनने प्राथमिक स्तरावर भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध केलं. त्यामुळे त्याची आक्रमकता कमी झाली. त्यानंतर त्याच्या पायात हातातील सिरिंजने दुसरे इंजेक्शन दिले. त्यानंतर त्याला उचलून पिंजऱ्यात ठेवले. त्यानंतर वन्यजीव विभागाच्या उपचार केंद्रात प्रयाग चिखली, तालुका करवीर येथे नेण्यात आले.